Moody food maker या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण उरलेल्या चपातीच्या पिठाची भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. ही खूपच इंटरेस्टिंग आणि चायनीज टाईप रेसीपी आहे, त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता पहा. उरलेल्या चपातीच्या पिठाचे मी छोटे छोटे असे गोळे करून घेतलेले आहे. उरलेल्या छोट्या छोट्या गोळ्याची मी चपाती छोटीशी लाटून घेतलेली आहे आणि त्याच्यावर तेल टाकून घेत आहे आणि थोडंसं पीठही टाकून घेत आहे. नंतर परत एक चपाती त्याच्यावर टाकून घेत आहे आणि परत तेल लावून घेत आहे आणि त्यानंतर थोडंसं पीठ टाकून घेत आहे वाळे. तसेच क्रिया सारखं सारखं करत आहे मी. असे 3 चपातीचे करून घेत आहे मी. त्यानंतर आता त्याचा रोल तयार करणार आहे. छान असा रोल तयार झालेला आहे आणि हा रोल मी आता कट करून घेत आहे. बघा कशा पद्धतीने मी कट करून घेत आहे ते. माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पाहत राहा. मंद आचेवर कढई ठेवलेली आहे आणि तेलही कडलेले आहे. तळून घेऊया. तळत असताना सारखे सारखे हलवल्यामुळे ते छान असे भाजतात. लालसर कलर येऊ पण आपण तळून घेऊया त्याला. मस्त असं तळून झालेले आहेत. कलर किती छान दिसत आहे ना. आता रिकामं पातेलं घेऊया आणि त्यामध्ये जर थोडंसं तेल टाकून घेऊया आणि तीळ आणि जिऱ्याची फोडणी देऊया आणि चिरलेला कांदा, टोमॅटो, शिमला मिर्च हे सर्व काही छान असं भाजून घेऊया. थोडंसं सोया सॉस टाकून घेऊया. सॉसही टाकून घेऊया. 1 चमचा लाल तिखट टाकून घेऊया. त्यानंतर चवीनुसार नमक टाकून घेऊया. थोडंसं ऑर्गॅनोही टाकून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी टाकून बारीक कोथिंबीर टाकून घेऊया आणि ते तळलेले चपातीच्या पिठाचे रोल करून तळलेले काप टाकून घेऊया आणि छान असं परतून घेऊया. अशा प्रकारे तयार झाली आहे आपली भन्नाट अशी रेसिपी.